श्री सिद्धेश्वर, हो सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनासाठी होम मैदानावर मंडप उभारणीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे हे भव्य प्रदर्शन पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत सलग पाच दिवस होणार आहे सोमवारी सकाळी मंडप उभारणीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य भीमाशंकर पटणे यांच्या हस्ते मंडप पूजा संपन्न झाली या प्रसंगी पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यात्रा समितीचे चेअरमन महादेव मुनाळे गिरीश गोरनळी प्रकाश बिराजदार यांच्यासह इतर विश्वस्त आणि पदाधिकारी उपस्थित होते दरवर्षी यात्रेनिमित्त होम मैदानाचा ताबा दीड महिन्यांसाठी पंच कमिटीकडे दिला जातो यंदा पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत होम मैदान पंच कमिटीच्या ताब्यात राहणार असून याच मैदानावर राज्यस्तरीय कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनाचे भव्य आयोजन केले जाणार आहे हे प्रदर्शन कृषी विभाग आत्मा जिल्हा परिषद सोलापूर आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या विशेष सहकार्याने तसेच स्मार्ट एक्स्पो ग्रुपच्या व्यवस्थापनेखाली भरवण्यात येत आहे प्रदर्शनात सोलापूर डाळीम संशोधन केंद्र रब्बी ज्वारी संशोधन केंद्र कृषी विज्ञान केंद्र रेशीम आणि खादी ग्रामोद्योग पशुसंवर्धन विभाग सामाजिक वनीकरण राष्ट्रीय युक्त बँका नाबार्ड कृषी महाविद्यालय कृषी स्टार्टअप आणि नव उद्योजक कृषी यांत्रिकीकरण फळ रोप वाटिकाधारक साखर कारखाने यांचा सक्रिय सहभाग असणार आहे पाच दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात पुष्प प्रदर्शन पारंपरिक देशी बियाणे महोत्सव तांदूळ महोत्सव पशुप्रदर्शन डॉग शो कॅट शो यांच्यासह कृषी आणि औद्योगिक अवजारांचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक पाहायला मिळणार आहे तसेच हिंद केसरी सोन्या बैल हे यंदाच्या प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे या राज्यस्तरीय प्रदर्शनामुळे शेतकरी उद्योजक आणि नागरिकांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान संशोधन आणि उद्योगाची माहिती मिळणार आहे